ही निवडणूक आमच्यासाठी काही कठीण नाही. याचाच अर्थ असा आहे की ही निवडणूक आमच्यासाठी सोपी आहे, कारण जनतेला विश्वास आमच्यावरती आहे, त्यांच्यावर विश्वास नाही. म्हणून ही निवडणूक आम्ही नक्की जिंकणार आहोत जनतेच्या जोरावरती. परिवर्तन विकास करण्यासाठी म्हणजे एका विशिष्ट वृत्तीच्या विरोधात एकत्र आलेलो आहोत, हे परिवर्तन करण्यासाठी एकत्र आलो आहोत आणि म्हणूनच सारी जनता देखील सर्वसामान्य जनता आमच्या सोबत आहे आणि सर्वसामान्य जनता यांच्यावरती विश्वास ठेवून या ठिकाणी आम्हाला ही निवडणूक जिंकून देणार आहे. नगराध्यक्ष जर बसायला मला आवडेल आणि आपल्या माध्यमातून जो आपल्यासाठी जो सर्वसामान्यांचा जो विकास या ठिकाणी झाला पाहिजे, ह्या नगरपालिकेचा डेव्हलपमेंट झाली पाहिजे, ती करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करणार, एवढंच आपल्या माध्यमातून बोलतो आणि एक नम्र आवाहन करेन की आपण घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबून आम्हाला प्रचंड मात्राने निवडून द्या.
नमस्कार, मी धम्मशील सावंत आणि रायगडसह महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. राज्यामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा संघर्ष पाहायला मिळतोय. मात्र रायगडमध्ये काही परिस्थिती आवरच आहे. महायुतीमध्ये बिघाडी झालेली आहे, महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झालेली आहे. एकमेकांच्या विरोधामध्ये या ठिकाणी महायुतीचे उमेदवार देखील एकमेकांच्या विरोधामध्ये भिडताना दिसत आहेत. मी आता खालापूर तालुक्यातील khopoli या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी जर khopoli नगर परिषदेची निवडणूक आपण पाहिली तर एका बाजूला suniltatkare तर दुसऱ्या बाजूला आमदार महेंद्र थोरवे यांच्यामध्ये खऱ्या अर्थानं ही प्रतिष्ठेची निवडणूक मानली जाते आणि एक तगडा उमेदवार या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार पक्षानं या ठिकाणी उभा केलाय. त्यांचं नाव आहे डॉक्टर सुनील भाऊ पाटील. ते या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. विरोधकांपुढे एक तगडा आव्हान suniltatkare यांनी उभं करून ठेवलेलं आहे. कशा पद्धतीची भाऊ या ठिकाणी निवडणूक होणार आहे, कसं आव्हान आहे, ही निवडणूक सहज सोपी आहे की कठीण आहे, काय सांगाल?
निवडणूक म्हटल्यानंतर ती शेवटी संघर्ष आलाच, परंतु ही निवडणूक आमच्यासाठी काही नवीन नाही, ती आम्हाला सोपी वाटते.
काय आपलं व्हिजन आहे नेमकं विकासाचं, कशा पद्धतीनं अनेक वर्ष आपण या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे, महाराष्ट्राच्या अनेक विविध सामाजिक राजकीय संघटनांवर आपण पदाधिकारी राहिलेले आहात, कशा पद्धतीचं आपण या विकासाचं व्हिजन घेऊन आपण या निवडणुकीमध्ये उतरलेला आहात?
म्हणून आपल्याला बोलू ही निवडणूक आम्हाला सोपी वाटते, कारण ही निवडणूक ही सर्वसामान्य जनतेने हातात घेतली, कारण तर अहोरात्र आम्ही जनतेसाठी काम करत होतो आणि म्हणून जनतेने ही निवडणूक हातात घेतली. आपण बोलल्याप्रमाणे आम्हाला काही ती फार मोठी म्हणजे चुरस वाटत नाही. आपण बोलल्याप्रमाणे ठीक आहे, या ठिकाणचे स्थानिक आमदार आहेत, त्यांची प्रतिष्ठा जाणार लागतात की ती संध्याकाळी माझ्या ताब्यात कशी येईल, परंतु सर्वसामान्यांचं म्हणणं आहे की एका विशिष्ट वृत्तीच्या विरोधामध्ये ही निवडणूक होते आणि सांगायला अभिमान वाटेल की या ठिकाणी दोन दोन आमदारांना येऊन बसावं लागते.
हम्म.
आमदार महेंद्र थोरवे असतील आणि भाजपाचे आमदार आदरणीय प्रशांतदादा ठाकूर असतील, यांना या ठिकाणी येऊन बसायला लागतं आणि ते निवडणूक ही चुरशीची करायला लागलेत. याचाच अर्थ आपण बोलल्याप्रमाणे ही निवडणूक आमच्यासाठी काही कठीण नाही.
जनता आम्हाला विजयापर्यंत पोहोचवेल.
सध्या ज्या पद्धतीनं वातावरण आहे, आपण गावोगावी या ठिकाणी फिरत आहात आणि आपल्या मतदारसंघामध्ये फिरत आहात, कसा एकूणच आपल्याला प्रतिसाद लाभतोय? आताच तुम्ही सांगितल्याप्रमाणे जर दोन आमदार या ठिकाणी डेरे दाखल होत असतील आणि इतकी ती चुर चुरशीची आणि प्रतिष्ठेची निवडणूक जर झाली असेल तर तुमच्याविषयी, तुमच्या विकास कामांविषयी समोरच्या विरोधकांसाठी ते काय भयाची परिस्थिती आहे का की आव्हानात्मक परिस्थिती आहे? डॉक्टर sunilpatil नेमके कोण आहेत, काय आहेत, हे जरा कळू द्या सगळ्यांना.
हे आपल्या माध्यमातून हे जनतेला माहिती, म्हणजे जनतेने ही निवडणूक आता जनता माझ्यासोबत आहे. आणि आपण बोलल्याप्रमाणे जर का या ठिकाणचे विद्यमान आमदार असताना आपण पाहिलं असेल का दररोजचा ओघ असा आहे की आमदार विद्यमान आमदारांना सोडून आणि इतरही पक्षातले लोक या ठिकाणी प्रवेश करतात. याचाच अर्थ असा जरी तिकडे आमदार असतील तरी इथं आमच्याकडे कुठलाही म्हणजे आज आमदार नसताना आदरणीय आमचे जिल्हा चे अध्यक्ष सुधाकर घारे या ठिकाणी काम करतायत आणि त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक जण या ठिकाणी प्रवेश करतात. याचाच अर्थ असा तिकडे सत्ता असताना देखील, तिकडे आमदार असताना देखील या ठिकाणी सर्वच पक्षातील लोक किंवा आमदारांच्या सोबत असणारे अनेक चांगलं काम करणारे लोक या ठिकाणी प्रवेश करतात. याचाच अर्थ असा आहे की नक्कीच आमच्यावरती विश्वास आहे, जनतेचा विश्वास आहे आणि जनतेने निवडणूक हातात घेतली म्हणून ती लोक आमच्याकडं त्या विश्वासाने पाहतात आणि जनता निवडणूक जिंकून दाखवेल.
भाऊ, सध्या जर आपण बघितलं तर suniltatkare हे भारत देशाच्या नेतृत्वामध्ये गणले जातात, महाराष्ट्राच्या प्रदेश अध्यक्ष पदावर आहेत आणि खासदार आहेत. तर अशा पद्धतीनं त्यांच्या सत्तेचा किंवा मंत्री adititatkare ह्या देखील महिला आणि बाल विकास मंत्री आहेत, या मंत्रिपदाचा, त्यांच्या निधीचा, खासदार निधीचा कशा पद्धतीनं इथे विनियोग होतोय आणि त्याचा फायदा आपल्याला काही होईल का, कसं कसं बघता याकडे?
नक्कीच आमचे आदरणीय मार्गदर्शक आणि पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय खासदार तटकरे साहेब यांचा म्हणजे विकास कामांवरती किंवा त्यांनी आतापर्यंत जो काही या कोकणाचा म्हणजे कोकणाचे भाग्यविधाते आहेत ते चांगला विकास केला आहे आणि तत्पर त्यांचं कुठला काम असेल, कुठली अडचण असेल स्वतः फोन उचलतात आणि त्या अडचणीवर ते सामोरे जातात किंवा त्या त्यातला मार्ग काढतात. आणि त्याचबरोबर आता आमच्या महिला बालविकास मंत्री adititatkare आहेत, या देखील या ठिकाणी पालकमंत्री म्हणून असताना त्यांनी जे काही त्यांनी काम करतात किंवा आज मंत्री म्हणून काम करतात आणि त्या देखील तत्पर फोन उचलणार, कार्यकर्त्यांच्या अडचणी सोडवतात, त्या ठिकाणी त्यांना जे काही विकासात्मक काम करते त्याच्यासाठी ते नक्कीच कटिबद्ध आहेत आणि म्हणूनच त्यांच्यावर विश्वास ठेवून असेल किंवा आमच्या पक्षाचे सर्वे सर्वा राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब असतील यांचं देखील जर काम होणार असेल तर ते हो सांगतात आणि तत्काल ते काम करतात. म्हणजे हे नेतृत्व आम्हाला चांगलं मिळालं आहे. या ठिकाणी जनतेचा विश्वास आमच्यावरती आहे. आमचे जे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत आदरणीय सुधाकर भाऊ घारे हे देखील चांगलं या ठिकाणी काम करतात. सातत्याने आज पडून सुद्धा म्हणजे त्यांनी निवडणूक हारून सुद्धा या ठिकाणी विद्यमान आमदारांकडची माणसं या ठिकाणी प्रवेश करतात. याचाच अर्थ असा आहे की ही निवडणूक आमच्यासाठी सोपी आहे, नंतर जनतेला विश्वास आमच्यावरती आहे, त्यांच्यावर विश्वास नाही, म्हणून ही निवडणूक आम्ही नक्की जिंकणार आहोत जनतेच्या जोरावरती.
राष्ट्रवादी अजित पवार पक्ष असेल किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरेंची सेना असेल किंवा शेतकरी कामगार पक्ष असेल आणि परिवर्तन आघाडी यांची ताकद आपल्याला येत्या काळात कशी मिळणार आहे आणि त्याच्यातून आपण विजयश्री खेचून आणण्याची आपल्याला खात्री आहे का? कसं बघता ज्या पद्धतीनं आत्ताचं वातावरण जरा वेगळ्या मोडवर चाललंय?
शेतकरी कामगार पक्षाचे जिल्ह्याचे नेते आणि त्याचे पक्षाचे सर्वेसर्वा आदरणीय जयंतभाई पाटील यांनी देखील या ठिकाणी असतील किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख आदरणीय माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब असतील किंवा त्यांची सारी मंडळी असतील, ही आम्ही परिवर्तन विकास करण्यासाठी म्हणजे एका विशिष्ट वृत्तीच्या विरोधात एकत्र आलेलो आहोत, हे परिवर्तन करण्यासाठी एकत्र आलो आहोत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि म्हणूनच सारी जनता देखील सर्वसामान्य जनता आमच्यासोबत आहे आणि सर्वसामान्य जनता यांच्यावरती विश्वास ठेवून या ठिकाणी आम्हाला ही निवडणूक जिंकून देणार आहे आणि आमचे नगरसेवक देखील त्याच धर्तीवरती निव निवडून येणार आहेत.
काय सांगाल, khopoli हे शहर आहे ते दिवसेगणिक जर आपण बघितलं तर मुंबई, पुणे असेल किंवा लोणावळा असेल, जागतिक पर्यटन स्थळं असतील, यांना यांच्या खूप जवळचं शहर आहे. हे शहर अतिशय स्वच्छ, सुंदर आणि स्मार्ट सिटीच्या रूपामध्ये या ठिकाणी समृद्ध झालं पाहिजे असं देखील सर्वांना वाटतं. नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर विराजमान झाल्यानंतर असे कोणते प्रश्न आपण हाती घ्याल की ज्यामुळं खरोखर khopoli शहराचा चेहरामोहरा बदलेल आणि जनतेच्या मनातली khopoli स्वच्छ सुंदर khopoli तयार होईल? काय संकल्पना आहे विकासाची?
शंभर टक्के आपण बोलल्याप्रमाणे मुंबई आणि पुण्याचं मध्यवर्ती ठिकाण हे khopoli शहर आहे आणि khopoli शहराची ही आपण जर आज लोकसंख्या पाहिली तर आमच्या ह्या raigad जिल्ह्यामध्ये एक मोठी नगरपालिका म्हणून ही गणली जाते आणि ह्या नगरपालिकेमध्ये सुंदर आणि स्वच्छ khopoli म्हणण्यापेक्षा खोपोलीची डेव्हलपमेंट कशी होईल, विकास कसा khopoli शहराचा होईल हे विजन आमच्यासमोर नक्की असेल.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
मग khopoli शहरामध्ये मेट्रो कशी येईल, या ठिकाणची आमची ज्या सुविधा, जे आमच्याकडं जे हॉस्पिटल जे आता एक्सप्रेस हायवे आम्हाला जोडला गेला असल्यामुळे त्या ठिकाणी अनेक ॲक्सिडेंट्स होतात, मग चांगल्या सुसज्ज हॉस्पिटल कसं या ठिकाणी होईल याच्यासाठी आमचे प्रयत्न असतील.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग बाकी गरजा तर ते आहेत म्हणजे त्या नक्की सोडवल्या जातील, परंतु या ठिकाणी आम्ही जे काही विजन ठेवलं आहे तर आमच्या अहवालामधनं अनेक आपल्यासमोर जनतेला आवश्यक असणारा अहवाल, जनतेसाठी असणारा विकास हा त्या अहवालामधून आपल्याला माहीत पडेल आणि नक्की जनतेला आवडेल असाच तो आमचा विकास असेल, एवढंच आपल्याला या माध्यमातून सांगतो.
भाऊ, ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा raigad जिल्ह्यामध्ये म्हणा राजकारणाची जी पातळी बघतोय, तुम्ही अनेक वर्ष राजकारणामध्ये आहात, पूर्वीचं राजकारण कसं आहे आणि आताचं राजकारण कसं आहे, काय तफावत आहे? आर्थिकदृष्ट्या राजकारणामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर गणितांची मोड होते. आजची स्थिती काय आहे, पूर्वीची स्थिती काय होती? तुम्ही नगराध्यक्ष पदावर अनेक वर्ष त्या ठिकाणी विराजमान झालात, त्यावेळेस जनता कशा पद्धतीनं कौल द्यायची आणि आज कशा पद्धतीनं कौल देते, काय कसं बघता?
आताही तुम्हाला सांगतो, ही लढाई एक विशिष्ट वृत्तीच्या विरोधामध्ये आहे आणि सारेजण एकवटले परिवर्तन करण्यासाठी, त्यासाठी जे सर्व पक्षी एकत्र आलेत आणि नक्कीच त्यांना असं वाटतंय का ही सर्वसामान्यचा हा कार्यकर्ता आहे, हा निवडून आला पाहिजे. आणि आम्ही जे काही उमेदवार दिलेत हे जनतेमध्ये राहणारे, जे जनतेला ने आम्हाला जे सांगितलं की हे उमेदवार आपण द्या, अशाच उमेदवारांना आम्ही विश्वास दिली, त्या ठिकाणी उमेदवारी दिली. आणि म्हणून भरणा जो झाला तो आमच्याकडं दोन्ही म्हणजे तिन्ही पक्षाकडं, म्हणजे जिथे उमेदवारी देताना आम्हाला दोन दोन तीन तीन उमेदवारांना थांबवायला लागलं, अशाच पद्धतीने कल त्या ठिकाणी आम्हाला जाणवला. परंतु त्यातनं जे काय आज उमेदवार दिले गेले ते नक्कीच चांगल्या मताधिक्याने निवडून येतील, एवढंच आपल्याला सांगतो.
तुम्ही ज्यावेळेस प्रचारासाठी बाहेर पडता मतदारसंघामध्ये, प्रभागामध्ये, तर त्यावेळेस तुम तुमची गाडी गेल्यानंतर, वाहन गेल्यानंतर नागरिकांचा गराडा तुमच्या भोवती त्या ठिकाणी जमा होतो. जे सेवाभावी तुम्ही काम केलंय, ज्या पद्धतीनं तुम्ही लोकांची सेवा केलेली आहे, त्याचा फायदा निश्चितपणे या निवडणुकीमध्ये होईल का? की एका बाजूला जर बघितलं तर आपण म्हणालात की दोन आमदार या ठिकाणी येऊन प्रचार करतायत आणि तुम्ही देखील रात्रीचा दिवस करताय आणि प्रचंड मेहनत घेऊन कार्यकर्ते असतील, तुम्ही असेल किंवा तुमच्या आघाडीचे जे पदाधिकारी असतील ते तुम्हाला जिंकून आणण्यासाठी प्रयत्न करतायत. कशा पद्धतीचं निवडणुकीच्या प्रचाराची रणनीती आहे? घरातील प्रत्येक कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचण्यासाठी वेळ अतिशय कमी आहे, पण काय तुमची स्ट्रॅटर्जी वापरताय तुम्ही ते जरा काही सांगता येईल का?
आपण बरोबर बोललो की आतापर्यंत आपण जनतेमध्ये राहून जे काही काम केलंय आणि म्हणूनच ती जनता आज आमच्यासोबत आहे आणि त्यांना लोकांपर्यंत आता जावं लागतंय.
हम्म.
इले इलेक्शन आले म्हणून आम्ही इलेक्शन आले म्हणून ना आम्ही याच्या अगोदरच जनतेपर्यंत पोहोचलेलो होतो आणि जनता म्हणून त्यांनी निवडणुकी हातात घेतात आणि जनता ही आम्हाला निवडून देणार आहे.
हम्म. आपण जर बघितलं तर खालापूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर इंडस्ट्रीज आहे आणि अशा पद्धतीनं रोजगाराच्या ज्या संधी आहेत, इथले तरुण असतील, तरुणी असतील, सुशिक्षित बेरोजगार असतील, स्थानिक असतील, भूमिपुत्र असतील, यांना सर्वाधिक त्या ठिकाणी स्थानिकांना रोजगारात संधी मिळण्यासाठीचे काय प्रयत्न आपले आतापर्यंत राहिलेले आहेत, याच्या पुढे काय राहतील?
अगोदरपासून जे तरुणांना कशी रोजगाराची संधी देता येईल, स्वतःच्या पायावर कसे त्यांना उभा राहता येईल, स्वतःचे व्यवसाय कसे उभारता येतील आणि ज्यांना नोकरी करायची त्यांना नोकरीसाठी त्यांच्या स्किलवरती आपण ह्या इंडस्ट्रीजमध्ये अनेक तरुणांना त्या ठिकाणी कामाला लावले असतील किंवा जे तरुण त्या ठिकाणी काम करू पाहतात त्यांची नक्कीच आम्ही तटकरे साहेब असतील, आदरणीय आमच्या adititatkare असतील, या ठिकाणचे आमचे जिल्हाध्यक्ष सुधारभाऊ घारे असतील, त्यांच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देऊ. आणि त्यावेळी
मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये जाताना आपण जर बघितलं तर राजकारणाचे जे आता सध्या निवडणूक प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे, suniltatkare साहेब असतील किंवा मंत्री adititatkare साहेब असतील किंवा अजितदादा असतील, यांची एखादी सभा आपल्यासाठी या ठिकाणी होणार आहे का? कशा पद्धतीनं तयारी आहे? ज्या पद्धतीनं आपले जे विरोधक आपण म्हणताय की ते ताकदीने या ठिकाणी मैदानामध्ये उतरलेले आहेत, आपल्यासाठी कोणती मोठी सभा होणार आहे का? जनतेच्या विकासाची काही व्हिजन या ठिकाणी मांडलं जाणार आहे का?
नक्कीच ज्या विश्वासाने पक्षाचे सर्वेसर्वा आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवारसाहेब असतील पवारसाहेब असतील किंवा आमचे आदरणीय प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आणि खासदार ह्या raigad जिल्ह्याचे आदरणीय तटकरे साहेब असतील, यांचं नक्की बारीक लक्ष या ठिकाणी, त्यांनी ज्या विश्वासाने या ठिकाणी मला उमेदवारी दिली नक्कीच ते सभा या ठिकाणी घेतील. परंतु सर्वसामान्य ही सभा होणार आहे म्हणून असं नाही, परंतु सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हातात घेतले आणि सर्वसामान्य जनता दाखवून देईल का ही निवडणूक कशा पद्धतीने जिंकणार आहोत.
आतापर्यंत नगराध्यक्ष जे झालेले आहेत त्यांच्याकडून खोपोलीच्या विकासात्मक कामामध्ये काय उणिवा राहिलेल्या आहेत त्या उणिवा तुम्हाला भरून काढायच्या आहेत. येत्या काळामध्ये नगराध्यक्ष पदाची संधी जनतेने जर तुम्हाला प्रेम दिलं आणि नगराध्यक्ष पदी वर्णी लागली तर कशा पद्धतीनं खोपोलीसाठी तुमचं त्या ठिकाणी योगदान असणार आहे? खोपोलीला जागतिक पातळीवर नेण्यासाठी, राज्य आणि देशाच्या पातळीवर खोपोलीचं नाव नेण्यासाठी काय तुमचं या ठिकाणी योगदान असणार आहे?
जनतेतल्या जनतेच्या मनातला आम्ही विकास या ठिकाणी करणार आहोत. जनतेला जे सर्वसामान्य लोकांना जे वाटतं त्यांच्यासाठी जे आम्हाला करता येईल ते ते आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. जो आमचा अहवाल आल्यानंतर तुमच्या लक्षात येईल का हा अहवालच खऱ्या अर्थाने खोपोलीचा विकास कशा स्वरूपाचा असेल, म्हणजे खोपोली नुसतं सुंदर आणि स्वच्छ नसेल तर आधुनिक पद्धतीचे डेव्हलपमेंट या ठिकाणी झालेले आपल्याला दिसेल. अशा पद्धतीचा आमचा अहवाल या ठिकाणी सादर होणार आहे.
समाजसेवक म्हणून खऱ्या अर्थानं आपली समाजामध्ये ओळख आहे. राज्यभरामध्ये एक मराठा समाजाचे आंदोलक म्हणून देखील आपली ओळख आहे आणि एका राजकीय पटलावर देखील आपला प्रवास जो आहे तो चढता आलेख आहे. अशा पद्धतीमध्ये सध्याच्या सिच्युएशनमध्ये जनतेला तुम्ही काय आव्हान कराल की ही संधी तुम्हाला जनतेनं का द्यावी, या संधीचं सोनं तुम्ही कसं कराल? शेवटचा प्रश्न.
आपल्या माध्यमातून जनतेला मी एकच नम्र आवाहन करेन की ही निवडणूक आपण हातात घेतलीत, नक्कीच अधिकचं चांगलं काम करा आणि जास्तीत जास्त मताधिक्याने तुम्ही नगराध्यक्ष म्हणून मला निवडून देणार आहात. परंतु माझ्याबरोबर असणारे माझे सर्व नगरसेवक असतील, पदाचे उमेदवार असतील, यांना देखील चांगलं मताधिक्य आपण देऊन शनी या ठिकाणी म्हणजे मेजॉरिटीने या ठिकाणी संख्या येऊन नगराध्यक्ष जर बसायला मला आवडेल आणि आपल्या माध्यमातून जो आपल्यासाठी जो सर्वसामान्यांचा जो विकास या ठिकाणी झाला पाहिजे, ह्या नगरपालिकेचा डेव्हलपमेंट झाली पाहिजे, ती करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करणार, एवढंच आपल्या माध्यमातून बोलतो आणि एक नम्र आवाहन करेन की आपण घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने निवडून द्या.
हं. धन्यवाद. माझ्यासोबत या ठिकाणी बातचीत करण्यासाठी, एक्सक्लुझिव्ह बातचीत करण्यासाठी डॉक्टर sunilpatil होते आणि त्यांनी एकूणच आजच्या khopoli नगर परिषदेच्या राजकीय घडामोडींवर विश्लेषण करतानाच विकासाचा चेहरा मोहरा कशा पद्धतीने असेल, khopoli स्वच्छ, सुंदर आणि स्मार्ट आणि समृद्ध कशा पद्धतीने होईल यासाठी माझं योगदान महत्त्वपूर्ण असणार आहे. जनतेनं मला पाठिंबा द्यावा, बहुमताने मला निवडून द्यावा असं आवाहन देखील त्यांनी या ठिकाणी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad, Konkan.